नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गीच्या दिवटे परिवाराची सामाजिक बांधिलकी. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गीचे माजी नगरसेविका सौ रेखा काशीनाथ दिवटे व सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ दिवटे यांच्या वतीने अक्कलकोट गाणगापूर रोडवरील बोरी उमरगा येथील पुलावर पाणी थांबल्यामुळे व कुरनूर धरणातून काल विसर्ग मोठ्या प्रमाणात सोडल्यामुळे अडकून पडलेल्या प्रवाशांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यासाठी त्यांना बोरी उमरगा येथील जय मल्हार तरुण मंडळाने विशेष सहकार्य केले. दिवटे परिवाराच्या या उदात्त भावनेचे व कार्याचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. काल कुरनूर धरणातून सोडण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणात विसर्गामुळे आणि सततच्या पावसामुळे अक्कलकोट गाणगापूर महामार्ग बंद होता. त्यामुळे या ठिकाणी प्रवासी मोठ्या प्रमाणात अडकून पडले होते. संध्याकाळीही मार्ग चालू होण्याची स्थितीत नव्हता. याचाच अंदाज घेऊन सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ दिवटे व माजी नगरसेविका सौ रेखा काशीनाथ दिवटे यांच्या वतीने या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. काशीनाथ दिवटे आणि त्यांच्या परिवाराच्या या सामाजिक बांधिलकीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.